नमस्कार, आज आपण कोंबडी वड्याचं 2 किलोचं प्रमाण पाहूया. त्यासाठी जाडे तांदूळ 2-3 वेळा धुवून सुकून घ्यावेत. अर्धा पाव उडीद डाळ पॅनवर चांगली भाजून कपड्यावर काढायची. मेथी हलकी गरम करायची. धणे, बडीशेप, काळी मिरी, जिरं भाजून घ्यायचे. त्यात 1 चमचा अखंड हळद घालायची. आता सुकलेले तांदूळ मापाने 4 वाटी घ्यायचे. अर्धा पाव ज्वारी, गहू, चणा डाळ आणि भाजलेली उडीद डाळ सर्व मिक्स करायचं. पाव कप पोहे घालायचे. भाजलेला गरम मसाला घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर गिरणीतून जाडसर दळून पीठ आणायचं. आता हे पीठ 2 वाटी चाळून घ्यायचं. मीठ घालायचं, कांदा किसून घालायचा. 1.25 वाटी कोमट पाण्यामध्ये पीठ भिजून मळायचं आणि 15 मिनिट झाकून ठेवायचं. 15 मिनिटांनी पुन्हा पीठ मळून गोळे करायचे. प्लास्टिकवर गोळे ठेवून त्यावर प्लास्टिक फोल्ड करून वर डिशने प्रेस करून वडा तयार करायचा. तेलात छान तळून काढायचा. हा असा इन्स्टंट वडा चिकन सोबत किंवा उसळींसोबत सर्व करायचा.